आज आपण आंब्याचा रस घालून ओल्या नारळाचे लाडू कसे करायचे हेच बघणार आहोत. तर त्यासाठी मी इथे एका नॉनस्टिकच्या पॅनमध्ये दोन चम्मच तूप तापवून घेतलं आहे. त्यामध्ये आता एक कप ओल्या खोबऱ्याचा किस घालून परतून घेतलेला आहे. त्यानंतर अर्धा कप पिठी साखर, अर्धा कप मिल्क पावडर घालून पुन्हा परतून घ्यायचं आहे. आता ह्यामध्ये मी आंब्याचा रस घातलेला आहे एक कप आणि आंब्याचा रस घातल्यानंतर पुन्हा परतून घ्यायचं. लाडूचा कलर छान यावा ह्यासाठी इथे मी फूड कलर वापरलेला आहे. तर अर्धा टीस्पून ऑरेंज फूड कलर घालून पुन्हा एकदा परतून घेतलं आहे. मिश्रण तयार झालेलं आहे. आता एका प्लेटला मी तूप लावून घेतलेलं आहे आणि मिश्रण ओतून घेतलं. मिश्रण जे आहे ते पूर्णपणे थंड होऊ द्यायचं आहे. त्यानंतर मग लाडू वळून घ्यायचे आहेत. आंब्याचा रस घालून तयार केलेले ओल्या खोबऱ्याचे लाडू चवीला खूप छान वाटतात. तुम्ही सुद्धा नक्की करून बघा. रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा. धन्यवाद.